हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग आणि राम राम. बघा, आजचा हा व्हिडिओ थोडा वेगळाच आहे. वेगळाच म्हणजे कसा, तर बघा, ते आहे कोणती असो, प्रत्येकाला आपल्या बाळाची काळजीच असते आणि काळजीपोटी हे सगळं काही करत असते. तर बघा, झालं काय नाही माहिती आहे, आमच्या ज्या आम्ही राहतो जिथे फ्लॅटमध्ये, तिथे नाही का साईडला छानपैकी बघा हे एक डुकरीण होती आणि आमच्या इकडे तर तेच म्हणते. तर बघा, आणि ते काय करते नाही, पावसाळ्यामध्ये तिच्या पिलांसाठी बघा कशी जागा बनवत आहे. तुम्ही पाहाल तरी हैराण होऊन जाल. मी किती वेळपर्यंत तिथे थांबली आणि ते बघत होती नेमकं करते काय. तर बघा, ती जायची आणि समोर गेली बघा कशी उचलून सगळा कचरा वगैरे पन्न्या वगैरे कशी दातात पकडून आणायची. बघा, आणले पन्न्या वगैरे आणि जे जागा ते पिलांसाठी बनवत आहे त्या जागेवर नेऊन टाकून देते. बघा, आत्तासुद्धा तसंच केलं. प्रत्येक मी तिचा तिला मी एवढा वेळपर्यंत पाहत होती आणि रात्री यांचा आवाज एवढा जास्त येतो, कारण साईडला जागा आहे तर तिथेच हे सगळं चालू होतं. तुम्ही बघत होती वरतून. तर बघा, तिचं पूर्ण तोंडामध्ये झाडं वगैरे छान बारीक करून आणि तोडत पण एवढ्या स्पीड नव्हती ते, पट्ट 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 दाताने एवढे झाडं वगैरे पन्न्या वगैरे पकडून घेऊन येत होते. आणि तिचे पिल्लं एकदम छोटे छोटे, म्हणजे काल जन्मलेले असायचे, एवढे छोटे होते. बघा कसे कागद वगैरे सगळं ज्यांनी म्हणजे की त्यांना काही रुतलं नाही पाहिजे यासाठी ते सगळं त्या झाडांवर जिथं तिने पूर्ण हा कचरा साफ केला. किती पटापट तिने तेवढी जागा साफ करून घेतली तिच्या याने तोंडाने तोडू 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 तोडू. बघा, तिलासुद्धा कळते की आपली पिलं कशी आहे काय आहे, म्हणून ती त्यांच्यासाठी छान जागा बनवत होती. खूप कौतुक वाटत होतं आणि खूप वेगळं वाटत होतं यार. बघा तिला म्हणजे किती हे, बघा कशी पटपट घेऊन चालली, दातामध्ये कचरा घेतला आणि चालली घेऊन. कमाल आहे बाबा, खूपच जास्त कमाल आहे. प्रत्येक आईचा संघर्ष कितीच वेगळा असतो, किती काही आपण हे केलं तरी. बघा, मी पाहून मला एवढंही वाटत होतं ना तिथे खूप म्हणजे तिचं किंवा किती हे करत आहे ते, कारण तिचे पिल्लंसुद्धा एकदम छोटे छोटे होते, मोठे नव्हते. आणि बघा ती किती स्पीडमध्ये कचरा वगैरे हे सगळं काही तिच्या पिल्लांसाठी जागा साफ करत होते, त्यांना सेफ ठेवण्यासाठी ते सगळं काही तिथे क्लीन करत होती. बघा, पट्टपट्ट तर तोडत होती अशी दाताने आणि कचरा जमा करत होती आणि तिथे व्यवस्थित. आणि रात्री जेव्हा मी सकाळी उठून पाहिलं ना, तेव्हा ती पूर्ण ना ते छानपैकी त्या जागेवर पिलांना झोपून ठेवलं होतं तिने. बघा जागा कशी बनवत आहे ते, खरंच खूप खूपच जास्त वेगळं आहे. काही याचं आपल्याला कळतसुद्धा नाही. बघा, बापरे, खरंच. चला तर भेटूया नेक्स्ट एखाद्या व्हिडिओ.